नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व संतोष तोडकर सर यांचा पब्लिक किंग साई. मित्रांनो, साई आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच पैरासुद्धा टॉपच झालेला आहे. तुम्ही ऐकून देखील खूपच भारी वाटणार तुम्हाला. चला तर आपण जाणून घेऊया पैरा कोणासोबत आहे आणि कुठल्या मैदानात पळणार आहे. ही मी व्हिडिओ शंभर टक्के घेऊन घेऊन आलेलो आहे. आज वार बुधवार, दिनांक बावीस मे रोजी भव्य असं एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. राजूभाऊ लक्ष्मण सोरटे यांनी सोरटेवाडी केसरीचं हे आज मैदान आयोजित केलेलं आहे. मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला टू व्हीलर, द्वितीय क्रमांकाला एकतीस, तृतीय एकवीस असे मित्रांनो बक्षीस आहेत. या मैदानाचं स्थळ आहे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण शर्यत अड्डावर लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. ह्या चौधरवाडी मैदानात आपला पब्लिक किंग साई रणजित निंबाळकर सर व संतोष तोडकर ह्या नावानेच पळतो. मित्रांनो, आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. आपल्या साईचा पायरा कोणासोबत आहे? टॉप पायरा आहे मित्रांनो, तुम्ही ऐकून देखील थक्क व्हाल असा पायरा आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. तर मित्रांनो, पब्लिक किंग साईचा पायरा आहे आताच कोरेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी झालेला स्वराज्य. मित्रांनो, स्वराज्य आणि साई आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, सध्या स्वराज्यसुद्धा काळ गाजवतोय आणि आपला पब्लिक किंग साईसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे ही जोडी बघताना नक्कीच उत्सुकतेचं असणार आहे. आपला साई आणि कोरेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी असलेला स्वराज्य. मित्रांनो, ही जोडी, हा पायरा बघून तुम्हाला भारीच वाटलं असेल. मित्रांनो, ही जोडी कशी पलते आपल्याला नक्कीच आज चौधरवाडी मैदानात दिसणार आहे. थोड्या वेळातच गट निघणार आहेत. मित्रांनो, माझी अपडेट कशी वाटली? मित्रांनो, उद्या तेवीस तारखेच्या मैदानासाठी कोणाकोणाचे पैरे फिक्स झालेले आहेत, मी आज एक एक दोन दोन तासांनी व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.